आवरतात आता अपूर्वान त्या चाललंय त्यांचं आवरायचं. हो का, इथं दप्तर भरून ठेवलंय. हा हा हा, इथं दप्तर भरून ठेवलंय. हा हा, अपूर्वा, मम्मीने डबं घेऊन सांगितले डबं भरायला. रात्री मम्मीने ओ घासून ठेवायला लावले डबा, घासून ठेवला. मग म्हणली होईन तुला न्यायला सकाळ सकाळ, परत लई गडबड राहती. चला तुमचा डबा घेऊन लवकर. तो माझा आहे.
तुझा आहे का?
हा चल, डबा घेऊन चालले, भरायचंय ना. चल लवकर. झाल्या होय मम्मी सगळ्या भाकरी?
बस झाल्या, पाचच करते भाकरी.
हा,
चपात्या ह्याच्या दोन, भात आहे.
कालवण बी रातचं. चल ना अपूर्वा. आय शिवण्या, काय करती ग? काय रोजच उचकत बसती माझं दप्तर. काय मिळतं काय नु त्यात? 2 रुपये बघती. नाही भेटायचं तुला, नाही पैसेच नाहीत त्यात. चलाय.
कुठं गेलं मग?
अगं मला काय माहित आता, मला तर माहित नाही माझ्याकडे पैसे ठे आहे का नाही. बघा शिवण्या माझं दप्तर उचकते, तिला वाटतंय की पैसे बिशे आहेत का काय.
त्या दिवशी मला सापडला 2 रुपये.
नाही ता ग.
मग तिकडून आणते.
अगं ती असते आणि सुट्टे काहीतरी घेतलं बितलं असेल तर ठेवले असते. चला मामानं मावशीनं डबा भरायचे आता.
हा.
चला.
मम्मी करते भाकरी.
मेरे पीछे पीछे आओ.
Yes yes. शाळेत जायचंय आता.
कालवण काय केलंय मम्मी?
टमाटा चटणी.
वाव वाव, मला लय आवडती. तिखट नाही ना केली लय?
नाही.
नाही तर कानातून जाळ निघायचा माझ्या. वा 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 वा, लयच भारी.
उलटन.
भाकरी गोल गोल चपात्या रच्च्या आहेत ना?
चपात्या रातच्या आहेत.
<coughs>
कोणाचं तुंगडून तुंगडून वाजतंय ग? हम्म?
काय माहित.
तुंगडुंग तुंगडुंग दंगडंग तुंगडुंग वाजतंय.
शिवण्याला मग भाकरी अर्धी भरू का एक?
अर्धी भर अर्धी.
तिला विचार ना.
शिवन्या,
तिला कालवण जादा भर आणि भाकर अर्धी भर.
शिवन्या.
तीन कोरा भाकर भर. थोडीच काढून टाक एक भाकरीतली, भूक लागते दुपारची, खायला ते. बघ इकडं थांब. एवढी काढायची आणि तेवढी भरायची.
बाहेर ऊन पडलंय.
आता पाऊस
आणि थोड्या वेळाने पाऊस येईल.
येतो आता पाऊस, आता गणपती आलं.
गणपतीला लय भारी.
पाऊस आहे ना, ऊन की रपा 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 मोठा पाऊस.
फक्त एवढं काम व्हायला पाहिजे, गणपतीच्या प्लेट मध्ये लाईट नाही जायला
कुठं गेलं ग?
काय
पाहिजे मम्मी.
झापडी.
झापडी आता मला काय माहिती, तू आणली होती का?
मम्मी हो,
काल घासलेल्या भांड्यात असेल झापडी.
ती गणपतीच्या प्लेट मध्ये लाईट नाही जायला पाहिजे.
नाही
नाही जात.
मग आता एवढी तेवढी नको जायला.
तसाच चालला.
एक ती त्याचं ती कुठं गेलं काय नो, एकच आणलंय मी.
बरोबर का? तुझ्या इष्टीचा टाइम झाला असेल.
तुला किती पुरवा पुरवा असं?
मला वय एक.
मस्त अशी टमाट्याची चटणी केली भाऊ बहिणीने. पुरी निघाली आता शाळेत. आता काय माझा एकटीचा जय जयकार
<laughs>
येऊच तर त्या.
5 वाजेपर्यंत.
बऱ्याच भावा बहिणींचं म्हणणं आहे की पिलू ताईला स्वयंपाक लय करायला लावत जाऊ नका, करायला लावत जाऊ नका. पण तिलाच विचरा, ती किती काम करती आणि किती नाही ती तिलाच विचरा. होय पिया, मी तुला सारखी स्वयंपाक करायला म्हणजे बाकीची कामात मी असल्यावरती स्वयंपाक करते आणि मी स्वयंपाक करत असल्यावर ती बाकीची काम तर काय आता सांगायलाच नको.
मामाला मावशीनं मी इतकं नाही काम करत, कधी कधीच करते फक्त.
हा, आता ती ज्या वेळेस व्हिडिओ काढत असते त्यावेळेस दाखवतो आम्ही ती करत असताना.
मग तुम्हाला वाटतं की मी सारखी <laughs> कामातच आहे.
नाही करत्यात असं नाही, असं नाही, करावंच लागतं एवढं तेवढं घरातलं.
तो अपूर्व तुझा डबा शिवण्या.
दहावीचं वर्ष आहे भाऊ बहिणींनो, मला पण माहिती आहे तिचं दहावीचं वर्ष आहे. शिवण्या कुठे गेली?
काय माहित.
झालं माझा डबा भरून आता. मी पार्टी मोठी ग.
डब्बे तयार.
शाळेत आता टाइम झालाय, मामाला मावशींना जायचंय, जेवून घेतो आता. धर मग इथे.
त्यांना नाही जेवायचं होय?
जेवते ना.
मग घ्यायचं ना काढून काय बरं खातो मी. झालं, बंद केला मी गॅस आता.
जेवाय मामा मावशींना.
चल तिकडच जेवायला, इथंच जेवता. बरं जेव.
जेवते इथं.
लय भारी झाले.
हा.
लय भारी झाले.
जेवा. अयो, अरे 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 अरे. अगं, तुला जेवायचं नाही वय? होय ग, ए बारक्या पोरे.
काय गेली?
मामांना मावशांना जेवायला या सगळ्यांनी. आता जेवण करून डायरेक्ट शाळा गाठायची.
आणि संध्याकाळी आल्यावर मग तुमच्याशी भेटायचं, तुम्हाला भेटायचं.
एक नंबर झाली चटणी.
हा. आज जरा बरी आहे मी जरा आज.
आज ना?
हम्म.
खात पीत जा जरा.
काय खाते?
काय खात नाही, दिवसभर उपाशी राहते.
काय खायला पाहिजे सांग बरं तू.
चांगलं चुनचुनीत करून खायचं.
काय असतं चुनचुनीत ते?
पण मामांना मावशांना वाटतं की मम्मी
नाटकच करते. पण मामांना मावशांना नाटक नाही, खरं खरंच आहे. खरं खरं दुखत होतं मम्मीचं, पण आज जरा बरं वाटतंय मम्मीला. रात्री बटाट्याचं कालवण खाल्लं मग.
बरी झाली. चालूच असतंय. सगळी माणसं आपल्याला चांगलंच बोलतील असं नाही ना, टीका करणार पण असावी लागते.
सगळे चालल्यात, नाटक आहे, नाटक आहे, नाटक आहे म्हणतात.
असं म्हणू दे, नाटक म्हणू दे, काय म्हणू दे, आपल्याला माहित आहे ना आपण कसं आहे. मग जग काय म्हणतंय ह्याचा विचार केला तर जीवन थांबवावं लागेल जागेवर. शिवन्या, काय पोरगी सगळी शाळेत जाते आणि पोरगी सगळ्याच्या मागून जायची काय शाळेत? अगं शिवन्या, शिवन्या औ सुद्धा द्याय ना, औ सुद्धा.
ती तशीच करते बिना ऐकल्यावर.
तिघीच तीन डब, कुणाचा डबा कुणी घेऊन जाईल? हे दोन डब ओळखीत नाहीत. अगं चल ना, नाही जेवायचं? काय लावल्यात नाटक? उरक ना. बस तिथंच. अयो, माझं कोणच इचरा ना. मग काय तोंड नाही का काय तुला? काय शिवलं तोंड? आ माझं कोणच इचरा ना.
म्हणले होते मला की डोकं विचार माझं, पण माझ्या ध्यानातच नाही राहिलं. माझं तसंच होतं.
लय राग आहे शिवण्याला.
असो परता फुकटचा राग सगळ्यालाच असतोय.
उठत नाही लवकर आणि परत आवर ही करत नाही.
मला कोणच नव्हतं विचारत.
ए गप, नाही तर टाकी एक फटका दे इकडे.
तोंड.
मग घरात जाऊन बसल्यावर कोण इचरा यायचं होतं घर? आम्हाला माहित आहे तुझं इचरायचं काय करायचंय ते. चल.
तोंड बघा शिवण्याच.
ते एकच फटका टाकीन, लय लाडाला आली याव.
तिला डबा बी देऊ नका आज.
हा, भात खाईल की साळत नाही डबा दिल्यावर. चला, निघायची तयारी चालली भाऊ बहिणी यांची.
जातो आता शाळेत.
हा, जावा. अपूर्वा, तुझं उरकलं का?
मामानं मावशांनो, निघालो आता शाळेत. डायरेक्ट रात्री भेटूया. चला मग सगळ्यांना बाय बाय.